नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर सोमवारच्या निमित्ताने बघूया महादेव आपल्याला काय मार्गदर्शन देत आहेत. चला बघूया. स्प्रेड मांडलेला आहे, बघूया कुठला कार्ड काय सांगत आहे. तर हा आला आहे कार्ड मंडळी, आणि कार्ड आहे कुठेतरी मर्क्युरी म्हणजेच बुधचा असा कार्ड आहे हा मंडळी. आणि हे सांगण्यात येत आहे, आधीच आपण ना बुध वक्रीमधनं जात आहोत, तर कुठेतरी तुम्ही जे संभाषण करत आहात त्याच्याबद्दल बाबतीत जरा सांभाळून राहा, कारण वक्री चालू असल्यामुळे गैरसमज, ताणतणाव तुमच्या संभाषणाने किंवा समोरच्या माणसाच्या संभाषणामुळे, गैरसमजामुळे होऊ शकतात. तर तुम्ही जे बोलताय, जे शब्द वापरताय किंवा रागात किंवा कुठल्याही भावनेच्या आहारी जाऊन तुम्ही काही करत असाल तर जरा विचार करून शब्द वापरत जा. गैरसमज व्हायची शक्यता आहे, तर जरा सांभाळून राहा, हेच सांगण्यात येत आहे. धन्यवाद.